जवळजवळ ह्या क्षेत्रावर जवळजवळ 7-8 एकर जमीन विमीन घेतली आपण. मेन हायवेला आहे सगळी 7-8 एकर. शिष्यवृत्ती म्हणजे आता सरकारी नोकरीवाल्याला रोजचं 10-15 हजार रुपये मिळत नाही. आपण एक नंबर केला तर 10-15 हजार रुपये घेऊन जातो.
पहिल्यांदा.
माणिकरावनं पाय धरल्यामुळे वर मला वाटलं काय तर खडाबिडा लागला असेल, नाही काय तर काठी बिटी घुसली असेल.
तर नमस्कार मित्रांनो, आपण बुरकोडीच्या मैदानावर आलोय आणि एक कमी कालावधीत यशाच्या शिखरावर जाणारे ड्रायव्हर भैया ड्रायव्हर. ड्रायव्हर, कधीपासून सुरुवात केली काय?
मैदान म्हणजे आधी फेऱ्याच्या गाड्या हाणत होतो, पण आता मैदान चालू झाल्यापासून अड्ड्यात गाड्या हाणायला चालू केल्या.
बर, कोण म्हणजे गुरु कुणाला मानत होता तुम्ही?
माझा गुरु म्हणजे विशाल ड्रायव्हर येवलेवाडी.
अजून?
अच्युत ड्रायव्हर, बबलू ड्रायव्हर, अमर ड्रायव्हर. हे माझे गुरु आहेत.
अच्युतकडनं काय घ्यावं असं वाटलं?
म्हणजे सगळ्यात आधी अच्युत ड्रायव्हर आपल्या घरच्या गाड्या हाणत होता. पण अच्युत ड्रायव्हर कायम सांगत होता, गाड्या असं सव्वाच्या म्हणजे न बाहेर जाणार हाणायच्या, अडचणीत गाड्या हाणायच्या नाहीत, असा अच्युत ड्रायव्हर सांगत होता.
बर, ड्रायव्हर क्षेत्रातलं सगळ्यात म्हणजे आता अच्युत ड्रायव्हरकडनं काय घेतलं तुम्ही?
अच्युत ड्रायव्हर म्हणजे दिवसभरात एकच गाडी हाणतोय, पण चांगली गाडी हाणतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ठाम गाडी हाणतोय. बाहेर बीर जाणारी गाडी बिडी कुठली हाणत नाही.
म्हणजे आपला जीव सांभाळून सगळ्या गोष्टी केल्या.
सगळ्यात महत्वाचं जीव सांभाळून गाडी हाणतोय.
बर, तुमची सुरुवात कशी झाली, कुठनं सुरुवात झाली, फेऱ्यापासून?
फेऱ्यापासून म्हणजे फेऱ्याच्या गाड्या मी घरी आपल्या घरातल्या वासरा बिसरांच्या हाणत होतो आणि पहिल्यांदा हंडेवाडीला गेलतो समीरबाई यांचा शाहीर सोडायला आणि गटाला त्या गाडीत जो मोडले आलं. आणि दुसऱ्यांदा म्हणजे तेव्हा डबल पहिलं तर चालत होतं. तेव्हा आजच्या ड्रायव्हर ही सगळी होती ती, पण त्या गाडीत हंडेवाडीच्या दुसऱ्या फेऱ्याला कोण बसतच नव्हतं. मग राहुल सावंके मला म्हणलं की गाडी तेवढी हाण गटाला. मग तिथं पहिल्याच अड्ड्यात गाडी माझी फायनलला राहिली ती.
पहिल्याच अड्डा हाणला आणि पहिल्याच अड्ड्यात फायनल राहिली.
सोना गार्डनचा पक्षी आणि पत्रेवाल्यांचा शाहीर समीरबायांचा, आणि 3 नंबर केलता तिथं.
बर, आता घरचे लोक काय म्हणते का बाबा कशाला गाडी हाणतोय वगैरे, म्हणजे कसं होतं, रिस्क आहे होय?
रिस्क आहे, पण आपल्या घरात पहिल्यापासून नाद असल्यामुळे नाही, पण ती पण अड्ड्यात असते ती. असा विषय, त्यामुळे मला कारण
आतापर्यंत किती नाव, कुठल्या कुठल्या नामांकित गाडी आणल्या?
नामांकित म्हणजे सगळे बैल आणलेत. मोर तर डॉर्लेचा हरणे आणलाय, चिखले तेज आणलाय, माणिकराव आणलाय, एम एमचा राजा आणलाय, म्हणजे सगळी मोठी बैल आणले ते. मोठा सोन्या आणलाय, बलमा आणलाय.
ड्रायव्हर क्षेत्रानं काय दिलं तुम्हाला?
ड्रायव्हर क्षेत्रानं सगळ्यात म्हणजे माणूस लय दिल्या. म्हणजे माणूस लय ओळखतात आपल्या बाया ड्रायव्हर म्हणून.
भैया ड्रायव्हर, पुढच्या रानाला जे चलाकीपणा काय सांगचाल का? त्यावेळेस काय असं वाटतं का की बाबा ही बाजूची गाडी पुढे जाते आता, काय म्हणजे तिथं सुचतं कसं ते?
शेवटच्या क्षणाला म्हणजे आटे पाक आटे तटीचा डाव असतो, कारण की सगळ्या गाड्या सेमीला म्हणजे सगळ्या समान आलेल्या असते त्या. तेवढ्यात हातचालकपणा करून गाडी लावायला लागत्या.
बर, असं कुठला किस्सा आहे बाबा जे तिथं वाटत नव्हतं की गाडी लागेल असं वाटत नव्हतं पण लावली?
पेडगावला म्हणजे मागल्या वर्षी माणिकराव निजुमन यांचा सरदार होता.
एक नंबर तासा गाडी होती शेमीला आणि आत पण गाड्या सगळ्या चांगल्याच होत्या. आम्हाला स्वतःला काय वाटत नव्हतं की गाडी आज आपल्याला माणिकराव फायनलला राहील, पण तिथं पहिल्याच अड्ड्यात एक नंबर तासानं गाडी फायनलला राहिलेली.
तिथं
आणि एकच नंबर केलता पेडगावला.
बरं, आठवणीतलं फायनल कुठलं?
आठवणीतलं म्हणजे मला तर वाटतंय की सलग 2 वर्ष पेडगावला माणिकराव एक नंबर तासानं पळून सेमी काढतोय आणि फायनलला राहतोय तिथं. आणि दोन्ही पण टायमिंगला फायनलला 1-2 नंबर करतोय माणिकराव.
बरं, आता माणिकरावचं काय हो झालं नक्की? मला वाटतं हीच अड्डा असेल बुरकवडीचा, हीच मला वाटतं ही फाटी होती.
हा, 3 नंबर तास होतं.
3 नंबर तास हीच की फाटी हो.
हा.
3 नंबर तास म्हणजे हीच फाटी, ह्या फाटीत उभा राहिलोय. काय नक्की माणिकरावला नक्की काय काय विषय झाला?
माणिकरावला म्हणजे खालनं एक दोन चार उड्या इथं निम्म बातूर गेला ना, अचानक माणिकरावनं पाय धरला. माझ्याच गाडीत होतो, पण मला पण वाटलं नाही की एवढा मोठा प्रॉब्लेम असेल. पण नॉर्मल जरा क्रॅक असल्यामुळे माणिकरावनं पाय वर धरला.
तुम्हाला कसं कळलं बरं पहिल्यांदा?
माणिकरावनं पाय धरल्यामुळे वर मला वाटलं काय तर खडाबिडा लागला असेल आणि काय तर काटी बिटी घुसली असेल. पण वर जाऊन जेव्हा बघितलं तेव्हा जरा कळालं की क्रॅक असेल.
पण पाय क्रॅक आता तुम्ही बघितला त्यावेळेस पाय क्रॅक सुद्धा गटाला टाकाटाकी म्हणजे थोडक्यात गट काढलेत जमा झाला.
तीन पायावर सकट वर पळत गेला तो.
मग त्याला जिद्द होती जी.
त्याला जिद्द म्हणजे तो पहिल्यापासून म्हणजे असं त्याकडे बघितलं वाटत पण नव्हतं की ह्यो बैल आज फायनलला राहील. वाटत नव्हतं की तो ह्याच्याकडे बघितलं माणिकराव आजच्या मैदानात फायनलला राहील असं. पण त्याला झुपलं नाही की एवढा पाहायला की त्याला कळतच नव्हतं.
म्हणजे त्याचा पळ वेगळाच होता.
हा, पळ वेगळा.
मुंबईत गाडी आणल्या का?
मुंबईत पण आणल्या. मुंबईत म्हणजे एक माणिकराव तीन चार धानला म्हणजे शर्ती केली त्या.
तर काय सांगचाल, म्हणजे माणिकरावनं तसं लय नाव केलं तुम्ही सगळ्यात?
सगळ्यात जास्त म्हणजे माणिकराव मुळे आपलं लय नाव झालंय. माणिकराव मुळे सगळी माणसं बिनसं ओळखायला लागली.
मग घरची परिस्थिती कशी आहे तुमची?
घरची परिस्थिती चांगली आहे आपली.
हा, मग पहिल्यापासून लहानपणापासून किती शाळा झाली तुमची?
माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाले.
ग्रॅज्युएशन कम्प्लीट करून ह्या नादात आलाय?
हो, ग्रॅज्युएशन पूर्ण करून या नादात आहे.
लग्न झालंय का?
नाही अजून.
आता वाटतंय का लगीन? म्हणजे ही जर गाडी आणतोय, गाडी आणणाऱ्या माणसाला म्हणजे अनेक लोक म्हणत असते ड्रायव्हर आहे तो गाडी, म्हणजे काय सिच्युएशन काय असते?
शिष्य म्हणजे आता सरकारी नोकरीवाल्याला रोजचं 10-15 हजार रुपये मिळत नाही. आपण एक नंबर केला तर 10-15 हजार रुपये घेऊन जातो. मग काय आहे?
म्हणजे सरकारी नोकरीपेक्षा ह्याच्यात ड्रायव्हरला किंमत आहे, पण रिस्क आहे.
हा, रिस्क आहे. गाडी क्षेत्रात सगळ्या ड्रायव्हरलाच किंमत जास्त आहे.
मग काय?
जवळजवळ ह्या क्षेत्रावर जवळजवळ 7-8 एकर जमीन विमीन घेतली आपण.
ह्या क्षेत्रावर 7-8 एकर जमीन घेतली.
त्यामुळे घरातले कोण काय बोलू शकत नाही ना.
ओके, बघा मित्रांनो, बैलगाडी शर्यतीतला मला वाटतंय ड्रायव्हरला 7-8 एकर जमीन घेऊ शकतो, सरकारी नोकरदार 7-8 एकर जमीन घेऊ शकत नाही. 10 वर्ष नव्हते ना आयुष्य घालवलं 7-8 एकर म्हणजे.
रस्ता टच आहे. मेन हायवेला आहे सगळी 7-8 एकर.
ओके, गाड्या सुटत्या, धन्यवाद.